हाय, गुड मॉर्निंग. हे बघा, मी झोपेतनं उठून बसले, कारण खूप सकाळ 4:30 वाजल्यापासून मला खूप त्रास होत होता, म्हणजे दमछाट होत होतं मला. आणि त्याच्यानंतर सकाळी हे कामावरनं आले, कामावरनं येता येता बघा किती फुलं आणल्यात त्यांच्या कामातनं देवासाठी. बघा किती छान छान फुलं आल्यात, म्हणजे नाही का जास्वंद, परत ते दुसरे फुलं, त्या फुलांचे नावं माहिती नाही मला. तर भरपूर फुलं आणले होते मला. मला म्हणले देवपूजा कर, हे फुलं ठेव. तर हा म्हटले मी हे फुलं तुम्हाला दाखवत होते. आणि तसंच त्यांना मी म्हटलं होतं नाही का कोरफड आणा आणि कडुलिंबाचं पाला पण आणा, तर त्यांनी ते सुद्धा आणलं होतं आणि जास्वंदाचे पानं पण आणले होते, मला तेल तयार करायचे आहे म्हणून. तर हे बघा कोरफड आणले, तुम्हाला ते पण दाखवत होते मी. एका पिशवीत भरून आणले, कारण कसं इथं कसं गावात सगळं सहजासहजी भेटतं, पण इथं सहजासहजी सगळं भेटत नाही. मग त्यांना येता येता मी आणा म्हटलं होतं, तर त्यांनी आणलं ते. हे बघा कडुलिंबाचं पाला पण, कारण मला आंघोळ करताना त्याच्यात टाकून असलं तर मी आंघोळ करते, पाणी नाही का गरम करायला ठेवलं ना तवा. आणि हे कोरफड लागते मला चेहऱ्याला लावायला कधीतरी, तर आणा म्हणलं होतं, तर त्यांनी आणलं होतं. कारण तुम्हाला तर माहिती आहे मी ब्युटी पार्लर वगैरे कुठंच जात नाही, काय नाही काय नाही म्हणून. आणि हे बघा माझे सकाळी मी 4:30 4:45ला मला दमछाटसारखं झालं होतं, तर गोळी ओढले होते मी. तर त्यानंतर ह्यांनी दूध आणि बिस्किट आणलं, तर मी चहा ठेवले आणि सकाळी मी ब्लॅक टी केले होते. आणि हे दीदीचा टिफिनसाठी भात केला होता, म्हणजे नुसतं भात परतून दिलं होतं. आणि यांना काळा चहा आवडतो ना सकाळचा पहिला टी, तर त्यांच्यासाठी काळा चहा करून दिले. नंतर मी गोरा चहा केले, म्हणजे गोरा चहा म्हणजे दूध टाकून बरं का. त्याच्यानंतर आमचा गॅस संपला, तर परत दुसरा सिलेंडर लावलं, तरी पण ते बारीकच चाललं. मग शेवटी मी ह्या भाऊंना बोलवले फोन करून, हे नेहमी हेच नीट करतात आमचं गॅस शेगडी वगैरे. त्यांना बोलवलं, त्यांनी काय काय केलं, लावलं. मग शेवटी काय झालं माहिती आहे का, म्हणजे काय 2-3 खराब झालं होतं, त्यांनी ते काहीतरी बदलून लावलं. शेवटी मग रेग्युलेटर काढलं, मग रेग्युलेटर पण बघितलं तर नाही का आमचं निघालं, रेग्युलेटरच खराब झाले, कारण तिथनंच नाही पास होत. मग त्यांनी काय केलं, पहिलेचं रेग्युलेटर काढलं आणि त्यांचं रेग्युलेटर लावलं. मग तेव्हा कुठं जरा नीट चालायला लागला. आणि त्याच्यानंतर परत चेक केलं, म्हणजे हे पहिलंच आमच्याच रेग्युलेटरचं आहे. परत त्यांनी काय केलं, त्यांचं रेग्युलेटर लावलं, ते पण तुम्हाला दाखवते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि हे बघा हे आमचं तुटलेलं आहे, हे बदली करून लावायला लावलं, कारण खराब झालं आहे आमचं हे रेग्युलेटर. मग त्यांनी एक अख्खं रेग्युलेटर काढून टाकलं आणि त्यांच्या जवळचं रेग्युलेटर लावलं, तेव्हा कुठं चांगलं गॅस चालायला लागलं. मग त्याच्यासाठी मग ते म्हटले एक काम करा तुम्ही, हे बदलून आणा म्हटले बघा, तात्पुरतं माझा रेग्युलेटर आणून देतो, म्हणजे रेग्युलेटर लावून देतो तुम्हाला. मग व्यवस्थित बघा ना किती चांगलं काम करतात ते, एकदम व्यवस्थित नाही का, सगळं असं चेक करतात. आणि अक्षरशः तुम्हाला काय सांगायचं की त्या भाऊंनी त्यांचा रेग्युलेटर तात्पुरतं मला आता सध्या देऊन गेले, म्हणजे नाही का स्वयंपाक वगैरे करायला. तर मी म्हणलं आता मिस्टर बाहेर गेले तर ना, दीदीला ताप आल्या ना तर दवाखान्यात घेऊन गेलेत बुधराणीला. तिला सारखं ताप येते डेंग्यू झाल्यापासून. तर आमचा विचार झाला की आता नाही का तिला चांगल्या हॉस्पिटलमध्येच दाखवायचं. तर ते गेल्यात दवाखान्यात दीदीला घेऊन, कारण दीदीला शाळेत सोडलं होतं आणि 10 वाजता घेऊन आले आणि बुधराणीला घेऊन गेल्यात. तर आता बघा हे परत बदली करायला लागलेत, ते सगळे काढून परत त्यांचा रेग्युलेटर लावणार आहे. तर फायनली लावलं त्यांचा रेग्युलेटर तात्पुरतं. नेक्स्ट व्हिडिओ दाखवलंच मी नवीन रेग्युलेटर लावलेला, तर त्यांचा लावून दिला. आणि परत बघा नाही असं सर्फ एक्सेलचं पाणीचं फेस करून त्यांनी असं नाही का, म्हणजे टायर कसं पंक्चर होतं आणि जर पंक्चर असेल तर बुडबुडा येतो ना, तसं हे लावून असं बघतात, जर कुठं लिकेज असलं तर बुडबुड आवाज येईल म्हणून. मला पण माहिती नव्हतं, त्यांना बोलले तेव्हा ते मला सांगितलं असं चेक करावं लागतं बोलले, म्हणजे नाही का कुठनं म्हणजे नाही का हवा लिकेज होत असेल तर कळतं त्यांना. चला तर मग नेक्स्ट.